विजेचा शॉक लागून एका बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना सोलापुरात घडली आहे, अशी माहिती नातेवाईकांकडून देण्यात आली आहे. शैलेश धर्मण्णा माणियावरू, वय वर्ष एकवीस, राहणार महाराणा प्रताप झोपडपट्टी, हुच्चेश्वरनगर, नई जिंदगी रोड, कुमठा नाका, सोलापूर असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत सिव्हिल पोलीस चौकी या ठिकाणी झालेल्या नोंदीनुसार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजण्याच्या सुमारास सोलापूर शहरातील मंगलगिरी कंपाऊंडच्या जवळील बेजवडी दवाखान्याच्या कंपाऊंडच्या भिंतीवर उभा राहून झाडाची फांदी ओढत असताना तोल जाऊन खाली पडल्याने त्यास डोक्यास मुक्कामार लागल्याने उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मामा विजय कांबळे यांनी दाखल केले असता तो उपचारापूर्वीच मयत झाला, अशी नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. मात्र आता या सर्व घटनेवर नातेवाईकांनी संशय व्यक्त करत त्यास विजेचा शॉक लागून त्याचा मृत्यू झाला आहे, असे नातेवाईकांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी माध्यमाशी बोलताना अधिक माहिती दिली.
आहे. माझा पुतणा, अ, चुलत भावाचा मुलगा आहे, शैलेश धर्मण्णा मनीनवरू. हा मुलगा डॉक्टर बागे बागेवाडी सरच्या घरापाशी काम करत होता, हॉस्पिटल काम करत होता, घरात त्या घरात काम करत होता. तर काल एम एस बीचे लोक येऊन ते फा झाडावर तो तोडले होते. ते कचरा काढण्यासाठी डॉक्टर सरांनी त्यांना सांगितले. तिथंही करंट असूनसुद्धा तिने कसं का सांगितलं ते मला समजलं नाही. तो मुलगा ते काम करत असताना शॉक लागून मेले आणि तो जागेवरच मेले. आणि सकाळी ते घटना घडली, काही दहा अकराच्या दर दरम्यान घडले आणि त्यांनी आम्हाला सांगतात निरोप अडीच वाजता.
कुठं घडलं आहे?
अं, डॉक्टरांच्या घरात, इथं महावीर चौक तिथं घरात बंगलामध्ये काम करताना घडले.
म्हणजे तिथं डॉक्टरांपाशी ते कामाला होते का ते?
हां, पार्ट टाईम कामाला जात होतो.
हां.
तिने कॉलेज करत होता, करत करत पार्ट टाईम त्या हॉस्पिटलमध्ये काम करत होता.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.